पालापूर तालुका अक्कलकोट येथे एस टी बसच्या चालकाने मोटारसायकल स्वारास जोरदार धडक दिली आहे. त्या घटनेत एक जण जागेवर ठार झाले तर एक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना तेवीस जून रोजी सकाळी आठ वाजता अक्कलकोट ते किणी रोडवरील पालापूर मोड वळणावर घडली. याबाबत अक्कलकोट येथील उत्तर पोलीस ठाण्यात एस टी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातात ठार झालेल्या तरुणाचा साखरपुडा झाला होता. या घटनेत अविनाश नरसप्पा कलशेट्टी वयवर्ष सत्तावीस याचा मृत्यू झाला आहे, तर विजयकुमार बब्रुवान साबळे हा गंभीर जखमी झाला आहे. दोघे हंगरगा तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील रहिवासी आहेत. यातील आरोपी चालकाने एस टी बस क्रमांक एम एच झिरो सहा एस एक्क्याऐंशी अडुसष्ट भरधाव वेगात चालवत होते. समोरून येणारी मोटारसायकल क्रमांक एम एच चौदा एफ एल अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव यास जोरदार धडक दिली. याबाबत अप्पाराव कल्याणी कलशेट्टी वयवर्ष बेचाळीस राहता हंगरगा तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी एस टी चालक महांतेश बसण्णा फुलारी राहता जेऊर तालुका अक्कलकोट यास अटक करण्यात आली आहे.